श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती सुझुकी स्विफ्ट या गाडीच्या VXI CNG मॉडेलबद्दल माहिती पाहणार आहे. मित्रांनो, गाडीचा लुक्स तुम्हाला समोरून काही अशा प्रकारे पाहायला मिळतो. तुम्हाला गाडीच्या मधोमध सुझुकीची ब्रँडिंग लोगो, त्यानंतर ब्लॅक फिनिशमध्ये खाली तुम्हाला ग्रिल पाहायला मिळते. लाईट सेटअप काही तुम्हाला अशा प्रकारे पाहायला मिळतो मित्रांनो. टर्न इंडिकेटर इथं दिलेलं आहे. त्यानंतर VXI मॉडेलमध्ये तुम्हाला फॉग लॅम्प पाहायला नाही भेटत मित्रांनो. नंबर प्लेटसाठी इथे जागा आहे. साईडने मित्रांनो तुम्हाला टर्न इंडिकेटर ORVMवर दिलेले आहे या ठिकाणी. गाडीचा ग्लास एरिया चांगल्या प्रकारे मित्रांनो, मोठा. मित्रांनो, गाडीमध्ये तुम्हाला यामध्ये व्हील कॅप पाहायला मिळतात, पण कस्टमरने ॲक्सेसरीजमध्ये ह्यामध्ये अलॉय व्हील्स टाकलेले आहे मित्रांनो. डायमंड कट अलॉय टाकलेले आहे मित्रांनो. गाडीला मित्रांनो रिक्वेस्ट पार्किंग हे रिक्वेस्ट डोअर सेन्सर पाहायला मिळतात. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. ड्रायव्हर साईडच्या दरवाजा बघितलं तर मित्रांनो चारही पॉवर विंडोचे ऑप्शन पाहायला मिळतात. ड्रायव्हर साईडचे मित्रांनो ॲटो अप डाऊन आहे. त्यानंतर इथं तुम्हाला क्रोम फिनिश पाहायला मिळते. इथं फॅब्रिकचा यूज केलेला आहे. खाली बघितलं तर मित्रांनो बॉटल होल्डर आणि तुम्ही तुमचे छोटे मोठे साहित्य ठेवू शकता. त्यानंतर मित्रांनो इथं स्पीकर पाहायला मिळतो. गाडी मित्रांनो बटन स्टार्ट पाहायला मिळते मित्रांनो. इथे ट्रॅक्शन कंट्रोल ऑन ऑफचं बटन आहे. त्यानंतर मित्रांनो हेडलाईट ॲडजस्टचं बटन येते. त्यानंतर इथं फ्युलचं बटन आहे. CNGवरून पेट्रोल कन्वर्ट करायचं असेल तर आणि पेट्रोल टू CNG convert करण्यासाठी हे बटनचा यूज केला जातो. आता आपण गाडीच्या आतमध्ये जाऊया. मित्रांनो, आतमधून गाडी काही अशा प्रकारे पाहायला मिळते. तुम्हाला स्टेअरिंग माउंटेन कंट्रोल पाहायला मिळतात. यामध्ये फक्त गाडीचं तुम्ही स्टेरिओ कंट्रोल करू शकता, वॉल्यूम अप डाऊनचं आहे, परत मोड चेंज करू शकता, परत ट्रॅक चेंज करू शकता. म्यूटचं बटन येते. त्यानंतर इथं मित्रांनो फोन आला की फोन उचलायचं किंवा कट करण्यासाठी बटन इथे दिलेलं आहे मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही क्रूज कंट्रोल पाहायला मिळत नाही. स्पीडोमीटर तुम्हाला मित्रांनो अशा प्रकारे पाहायला मिळतो. RPM meter, speedometer, छोटीशी स्क्रीन पाहायला मिळते. म्युझिक सिस्टम अशा प्रकारे पाहायला मिळतो मित्रांनो. A70 ते मित्रांनो एसीचं हे कंट्रोल मला तर खूप आवडले. पहिलं मारुतीमध्ये यायचे त्याच्यापेक्षा इथं बेटर वाटतात. एसीचे बटन आहे इथं.
हे तुम्ही इथून AC control करू शकता. हीट जास्त गरम किंवा थंड इथनं करू शकता तुम्ही ते. डॅशबोर्ड तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पूर्ण ब्लॅकमध्ये पाहायला मिळतो, खूप प्रीमियम असं वाटतं. त्यानंतर मित्रांनो ग्लव बॉक्स डिसेंट असा पाहायला मिळतो. तुम्ही तुमचे छोटे मोठे डॉक्युमेंट इथं ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो USB socket पाहायला मिळतो मित्रांनो, आपलं नॉर्मलवाला C type नाही याच्यामध्ये. इथं 12 वॅटचं इथं मित्रांनो तुम्हाला चार्जिंग सॉकेट पाहायला मिळतं आहे. त्यानंतर तुम्हाला डिसेंट स्पेस भेटतो, तुम्ही तुमचा फोन वगैरे ठेवू शकता. इथं तुम्हाला 2 कप होल्डर किंवा अर्धा लिटरची बॉटल तुमची बसून जाईल. 5 स्पीड मॅन्युअल गिअर येतो मित्रांनो अशा प्रकारे. हँडब्रेक क्रोम फिनिश दिलेलं आहे. सीट बघू शकता मित्रांनो, फॅब्रिकचा यूज केलेला आहे. ह्याच्यात कोणतंही तुम्हाला लेदर पाहायला मिळत नाही. तुम्हाला इथं तिकीट होल्डर दिलेलं आहे. लाईट बघू शकता तुम्ही, हॅलोजन बल्ब आहे ह्याच्यामध्ये. इकडे तुम्हाला व्हॅनिटी मिरर पाहायला मिळतो. आता आपण सीट माझ्या हाईटच्या अनुसार ॲडजस्ट करतो, माग किती पीस आहे बघूया आपण. सीट मित्रांनो मी माझ्या हाईटनुसार ॲडजस्ट केलेलं आहे. आता आपण मागचा पीस बघूया. मित्रांनो गाडीमध्ये तुम्हाला ड्रायव्हर साईड आणि पॅसेंजर साईड दोन्हीकडे तुम्हाला ॲडजस्टेबल हेडरेस्ट पाहायला मिळतात. मित्रांनो मागं पण तुम्हाला पेस हा चांगल्या प्रकारे पाहायला मिळतो. तुम्ही 4 लोक आरामशीर लांबचा प्रवास करू शकता. मागच्या डोअरमध्ये सुद्धा तुम्हाला पॉवर विंडोचं दिलेलं आहे, क्रोम फिनिश आहे. 1 लिटरचं बॉटल होल्डर दिलेलं आहे. इथं स्पीकरचं आहे. CNG मित्रांनो तुम्ही इथं फील करू शकता. पहिला मित्रांनो डायरेक्ट ओपन व्हायचं, आता यांनी लॉक सिस्टम दिलेलं आहे. CNGची डिटेल, CNG plate इथे दिलेली आहे. वरती अँटेना पाहायला मिळतो. मागच्या साईडने आलं तर मित्रांनो स्विफ्टची बॅजिंग आहे, सुझुकीचा लोगो. मित्रांनो तुम्हाला CNGचा टँक पाहायला मिळतो. त्याच्यानंतर तुम्ही तुमचे छोटे मोठे बॅग शूट ठेवू शकता. इथं तुमची स्पेअर व्हील येऊन जाते. तुमचे एक दोन छोटे मोठे बॅग बसतात, ह्याच्या व्यतिरिक्त काही बसणार नाही. हा पार्सल ट्रे येतो मित्रांनो इथे.
टेल लाईट मित्रांनो काही अशा प्रकारे पाहायला मिळते. हॅलोजन सेटअप आहे सगळा, बघू शकता तुम्ही. CNGची बॅजिंग, इकडनं तुम्ही पेट्रोल टाकू शकता. फ्यूल टँक त्या साईडला दिलेला आहे, त्या साईडला CNGसाठी आहे. गाडीमध्ये तुम्हाला मित्रांनो टायर साईज पाहायला मिळते 165/80 R14ची टायर साईज पाहायला मिळते मित्रांनो. हे अलॉय व्हील्स मित्रांनो कंपनीकडून ॲक्सेसरीजमध्ये टाकलेले आहे. VXIमध्ये तुम्हाला अलॉय व्हील भेटत नाही, व्हील कॅप मिळून जातात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आपण आजच्या व्हिडिओमध्ये मारुती सुझुकी स्विफ्ट या गाडीच्या VXI CNG मॉडेलबद्दल माहिती पाहिलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला अजून कोणत्या गाडीबद्दल माहिती हवी आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्यावरती व्हिडिओ नक्की बनवू. मित्रांनो, तुम्हाला हा गाडीचा कलर कसा आवडला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. युनिक कलर वाटतो हा मला तर. तुम्हालासुद्धा आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्यासमोर आहे मित्रांनो मारुती सुझुकीची VXI CNG Swift या मॉडेलविषयी मित्रांनो आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, गाडीचा समोरून लुक काही अशा प्रकारे पाहायला मिळतो. VXI मॉडेलमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचे हेडलॅम्प किंवा हॅलोजन लॅम्प भेटत नाही, तुम्ही आफ्टर मार्केट लावू शकता. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्यासमोर आहे मित्रांनो मारुती सुझुकीची VXI CNG Swift या मॉडेलविषयी मित्रांनो आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, गाडीचा समोरून लुक काही अशा प्रकारे पाहायला मिळतो. VXI मॉडेलमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचे हेडलॅम्प किंवा हॅलोजन लॅम्प भेटत नाही, तुम्ही आफ्टर मार्केट लावू शकता.